स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासामध्ये एखाद्या आंदोलनातून राजकीय पक्ष जन्माला येतो आणि तो सत्तेपर्यंत पोहोचतो, याचं आसाम गणपरिषदेनंतर आम आदमी पक्ष हे बहुधा दुसरंच उदाहरण असावं. दोन हजार तेरापासून सलग तीन वेळा अरविंद केजरीवाल यांना दिल्लीकरांनी मुख्यमंत्री म्हणून संधी दिलेली होती आणि हे प्रेम जे आहे दिल्लीकरांचं ते अगदी भरभरून होतं. म्हणजे लोकसभेला मोदी पण विधानसभेला केजरीवाल या न्यायानं दिल्लीकर मतदान करत होते. दोन हजार वीसमध्ये बासष्ट आणि त्याच्या आधी दोन हजार पंधरामध्ये सदुसष्ट, एकूण सत्तर जागांपैकी इतक्या जागा कायम गेल्या दोन निवडणुकांमध्ये ज्या दिल्लीकरांनी दिल्या त्याच दिल्लीकरांनी यावेळी स्वतः अरविंद केजरीवाल यांचा सुद्धा पराभव करत त्यांच्या पक्षाला पंचवीसच्या खाली आणून ठेवलेला आहे आणि भाजपला एखादी सत्ता दिलेली आहे. आता सत्तावीस वर्षानंतर दिल्ली जिंकली म्हणून भाजपवाले खुश आहेत. राष्ट्रीय राजकारणामध्ये आपल्याला धोका बनू पाहणारा एक पक्ष वेळीच त्याला आवर घातला जातोय म्हणून काँग्रेसवाले खुश आहेत. पण सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीनं या घटनेचा नेमका अर्थ काय? एखाद्या मध्यमवर्गीय समाजाच्या ॲस्पिरेशन्स दाखवणारा हा पक्ष होता. यातले अनेक लोक जे आहेत ते वेगवेगळ्या बॅकग्राऊंडमधून आलेले होते, ज्या राजकारणाच्या सरधोपट बॅकग्राऊंड्स नसतात. कुणी एन आर आय होतं, कुणी I R एसची नोकरी सोडून आलेलं होतं, कुणी वेगवेगळ्या पद्धतीनं नोकरी करून नंतर राजकारणामध्ये आलेले होते. पण त्या पक्षाचं अवघ्या बारा वर्षामध्ये हे असं झालेलं आहे आणि त्याचा नेमका काय अर्थ होतो याच्यामध्ये आपण आनंद घेत राहायचं की चिंता करायची हे नीट समजून घेणं या निकालातून आवश्यक आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर हा निकाल नेमका असा कशामुळं लागला? गेल्या तीन निवडणुकांमध्ये दोन हजार चौदा लोकसभेच्या दोन हजार चौदा, एकोणीस आणि चोवीस तीनही निवडणुकांमध्ये जर आपण ॲव्हरेज काढलं भाजपचं तर पंचावन्न टक्के मतांनी भाजपचे सातपैकी सात खासदार निवडून येत होते. पण त्याच भाजपला विधानसभे मात्र मध्ये मात्र दोन हजार पंधराच्या निवडणुकीमध्ये अवघ्या तीन जागा आणि दोन हजार वीसला आठ जागा निवडून आणता आल्या होत्या. म्हणजे मोदींच्या कार्यकाळामध्ये सुद्धा डबल डिजिट आकडा दिल्लीमध्ये भाजपला गाठता येत नव्हता. त्याच भाजपची सत्ता अखेर आलेली आहे. याचा सगळ्यात पहिल्यांदा एक मोठा अर्थ हा होतो की भाजपनं केवळ दिल्लीसारखं एक राज्य जिंकलेलं नाहीये, तर राष्ट्रीय राजकारणातला एक संभाव्य प्रतिस्पर्धी गारद केलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून जर विरोधी बाजूचे तुम्ही नेते बघितले तर ज्या कुणाला भाजपचं तंत्रज्ञान चांगलं अवगत आहे, जे एकापेक्षा अधिक राज्यांमध्ये सक्रिय आहेत आणि पुढे पण त्यांची स-, संख्या वाढली असती राज्यांची, त्याच्यामध्ये आम आदमी पक्ष येतो.
काही दिवसांपूर्वीच त्यांचा राष्ट्रीय पक्षाचा दर्जासुद्धा त्यांना मिळालेला आहे. आणि अशा पक्षाचं हे अपयश हे पुढे आता त्यांना पक्ष टिकवण्यासाठीच्या चॅलेंजपासून त्याची सुरुवात होणार आहे. आता हे कशामुळं झालं? आम आदमी पक्षाचा उल्लेख या संपूर्ण निवडणुकीच्या दरम्यान पंतप्रधान मोदी हे आपदा म्हणजे संकट म्हणून करत होते आणि एक प्रकारे जे लोक भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातून आलेले आहेत ते स्वतःच कसे भ्रष्टाचारी बनलेले आहेत हे सिद्ध करण्यामध्ये भाजप यशस्वी ठरलं आणि त्याचा हा विजय आहे. अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया, त्याच्यानंतर सत्येंद्र जैन, संजय सिंग असे अनेक जवळपास सोळा मंत्री आजवर आम आदमी पक्षाच्या सत्तेमध्ये जेलवारी करून आलेले आहेत. आता यातल्या काहींच्यावरती आरोप खोटे नाटे असतील, काहींना कोर्टानं नंतर निर्दोषही ठरवलं, पण इतक्या मोठ्या संख्येनं म्हणजे कुठे जरी चूक सापडली की त्याला जेलमध्ये टाका अशा पद्धतीनं भाजप राजकारण करत राहिलं. अर्थात हे परसेप्शनचं राजकारण असतं आणि ते करण्यामध्ये भाजप यशस्वी झालं, म्हणून तर हा दिल्लीचा निकाल जो आहे तो आलेला आहे. आम आदमी पक्षाचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या शीश महलला टार्गेट करण्यामध्ये सुद्धा भाजप यशस्वी झालं. खरं तर six Flagstaff Road North Delhi हा दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याचा शासकीय ॲड्रेस, सहा फ्लॅगस्टाफ रोड. पण त्याच्यावरचं जे त्यांचं निवासस्थान आहे त्याच्यावरती रिनोव्हेशनसाठी जी रक्कम खर्च झाली दोन हजार बावीस तेवीसच्या कॅगच्या रिपोर्टमध्ये ती जवळपास बावीस तेवीस कोटी रुपये आहे असं कळलं आणि त्याच्यानंतर भाजपनं या शीश महलवरून टीका करायला सुरुवात केली. मुळामध्ये त्याला शीश महल हे नाव दिलं. शीश महल हे मुघल सम्राटांचे होते. पाण्याचा आणि लाईटचा वापर करून असे आपले महल सजवण्याची आणि एक प्रकारे विकृत पद्धतीनं आपल्या श्रीमंतीचं दर्शन घडवण्याची जी वृत्ती असते ती याच्यातून झळकते. आणि हा शब्द जो आहे शीश महल तो कुठंतरी लोकांच्या मनावरती ठसवण्यामध्ये भाजप यशस्वी झाली. आता या सगळ्याचा सगळ्यात मोठा परिणाम हा होणार आहे तो म्हणजे अरविंद केजरीवाल यांना पक्ष टिकवणं आता दिवसेंदिवस अवघड होत जाईल. म्हणजे आत्ता या क्षणाला ते स्वतः आमदार म्हणून निवडून आलेले नाही आहेत. मनीष सिसोदिया पराभूत झालेले आहेत. आतिशी मर्लेना ज्या त्यांच्या मुख्यमंत्री होत्या त्या थोडक्यात वाचल्या, त्यांचा विजय झालाय, कदाचित त्या विरोधी पक्षनेत्या म्हणून काम करतील, पण आता केवळ पंजाबसारखं राज्य त्यांच्या हाताशी आहे. अशा वेळी पक्षाला पुन्हा उभारी देण्याचं काम केजरीवालांना करावं लागणार आहे. अर्थात या एका पराभवानंतर त्यांचा राजकीय मृत्यूलेख लिहायला घेणं किंवा केजरीवाल संपले असं सुद्धा या घडीला निष्कर्ष काढणं हे घाईचं ठरेल, कारण केजरीवाल यांच्या बाजूनं वय आहे, केजरीवाल यांना ती नॅक माहिती आहे आणि राजकारणामध्ये कधीही कुणाला राईट ऑफ करून चालत नाही, प्रत्येकाची वेळ येते. त्या दृष्टीनं हे आव्हान जे आहे ते केजरीवाल कसं पेलतायत हे आपल्याला बघावं लागेल. पण एक दोन तीन गोष्टींचा उल्लेख या निवडणुकीच्या दरम्यान आपल्याला करावा लागेल. एक, एक तर म्हणजे काय नडलेलं असावं केजरीवाल यांना. पंतप्रधानांनी जो रेवडी कल्चर म्हणून उल्लेख केलेला होता, ज्याच्यावरती ते सुरुवातीला टीका करायचे, पण नंतर त्यांनी सुद्धा आणि त्यांच्या वेगवेगळ्या राज्य सरकारांनी सुद्धा अशा मोफत घोष घोषणा करायला सुरुवात केली. त्या रेवडी शब्दाची सुरुवातच मुळात केजरीवालांच्या सरकारवरती टीकेनं झालेली होती, कारण पंजाबमध्ये त्यांनी काही आश्वासनं दिली आणि ती भाजपच्या वर्मी लागलेली होती. गंमत बघा, केजरीवालांना मात्र त्याच रेवडी योजनेवरून किंवा अशा पद्धतीच्या महिला सन्मान योजनेवरून दिल्ली जिंकता आली नाही. म्हणजे महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण चालते, मध्य प्रदेशमध्ये चालते, ओडिशामध्ये चालते, काँग्रेससाठी ती कर्नाटकमध्ये चालते, पण दिल्लीमध्ये चालत नाही. याच्या पाठीमागचं कारण तुम्हाला माहिती आहे? केजरीवालांनी फक्त रजिस्ट्रेशन करून घेतलं या महिलांचं, त्यांना प्रत्यक्ष हप्ता मात्र पोहोचला नाही. म्हणजे दिल्लीमध्ये जी घोषणा झाली ती सुरुवातीला बजेटमध्ये झालेली होती एक हजार रुपये प्रति महिना आणि नंतर तेरा डिसेंबरला ती वाढवून एकवीसशे रुपये करण्यात आली, पण यातला एकही पैसा महिलांच्या खाती जमा झालेला नव्हता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंजाबमध्ये जिथं त्यांची सत्ता आहे तिथं गेल्या दोन वर्षांपासून या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये महिला आहेत आणि त्यामुळं केजरीवाल यांचं हे आश्वासन फसवं आहे हे सांगण्यामध्ये भाजप यशस्वी ठरली. हा एक मुद्दा झाला. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातून जन्म घेतलेला आहे तर तुम्हाला स्वतःला मुळामध्ये तुमचं चारित्र्य जे आहे ते शुद्ध ठेवावं लागेल. इतर राजकारणी जे करतात म्हणून आम्हीही हे करतो असं म्हणून तुम्हाला चालणार नाही. म्हणजे ज्या सोळा लोकांच्यावरती आरोप झालेले आहेत ते कुठल्या कुठल्या कारणांनी झालेले आहेत. अगदी लैंगिक छळाचे आरोप आहेत, शासकीय अधिकाऱ्यांना दमदाटी केल्याचे आरोप आहेत, लँड ग्रॅबिंग केल्याचे आरोप आहेत, बोगस डिग्री मिळवल्याचे देखील आरोप आहेत. त्यामुळं हे सगळे आरोप जे आहेत म्हणजे एक वेळ आपण असं समजूयात की कदाचित मद्य परवाना घोटाळा जो आहे तो भाजपनंच मोठा करून त्याच्याबद्दलचं परसेप्शन तयार केलं असेल, पण या ज्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या गोष्टींसाठी म्हणजे भाजपनं तुम्हाला या सगळ्या गोष्टी करा असं म्हटलेलं नव्हतं, तुम्हाला त्याच्यापासून स्वतःला रोखता आलं असतं, पण ते केलं नाही आणि त्यामुळंच भाजपनं आक्रमक पवित्रा दाखवत केजरीवालांच्या एकेका गोष्टीवरून त्यांना हैराण करणं चालू ठेवलं. अर्थात इलेक्ट्रॉल पॉलिटिक्स किंवा राजकारणामध्ये ती करण्याची मुभा प्रत्येकाला आहे.
मुख्यमंत्री म्हणून केजरीवाल यांना तुरुंगामध्ये टाकण्याचं देखील धाडस किंवा धोका भाजपनं पत्करला. अनेकांना असं वाटत होतं की केजरीवाल यांना तुरुंगात टाकण्याची एक वेगळी रिॲक्शन येईल, सहानुभूतीची लाट येईल उलट, पण ते झालं नाही. ते का नस नसेल झालं याचा सुद्धा विचार केला पाहिजे की जेलमध्ये टाकून सुद्धा जर लोक आपल्याला मतं देत नाहीयेत तर ते नेमकं कशामुळं. सोबतच या सगळ्या गोष्टीमध्ये आता राष्ट्रीय राजकारणातल्या त्यांच्या ॲम्बिशन्स, इंडिया आघाडीमधलं त्यांचं स्थान, पुढं ते आता काँग्रेससोबत राहतायत का याच्यावरती सुद्धा परिणाम होणार आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, केजरीवालांनी ज्या काही गोष्टी या सगळ्या निवडणुकीच्या दरम्यान केल्या होत्या त्याच्यामध्ये एक होती पुजाऱ्यांच्यासाठी मंदिरातल्या आणि गुरुद्वारातल्या पुजाऱ्यांसाठी अठरा हजार रुपये महिना अशी एक योजना त्यांनी जाहीर केलेली होती एका विशिष्ट धर्माच्या लोकांबद्दल. खरं तर वक्फ बोर्डाच्या ज्या मशिदी असतात त्या मशिदीतल्या मौलवींसाठी, इमाम जे असतात त्यांच्यासाठी सॅलरी चालू ठेवण्यासंदर्भातला एक सुप्रीम कोर्टाचा एकोणीसशे त्र्याण्णवचा निर्णय आहे. सगळ्याच राज्य सरकारने त्याचं पालन केलेलं आहे असं नाही आहे, पण ज्यावेळी हे हप्ते वाढवल्यानंतर केजरीवाल यांच्यावरती टीका होऊ लागली त्याच्यानंतर मग त्यांनी त्याला सावरण्यासाठी किंवा त्याला न्यूट्रल करण्यासाठी मंदिरातल्या पुजाऱ्यांसाठी आणि गुरुद्वारातल्या पुजाऱ्यांसाठी, म्हणजे मशीद आणि चर्च नाही, केवळ या दोन धार्मिक स्थानांच्या लोकांसाठी, पुजाऱ्यांसाठी एक योजना सादर केलेली होती. याच्या आधी दिल्लीमध्ये महिलांसाठी मोफत प्रवास वगैरे जाहीर केलेले होतेच, पण या धार्मिक लेवलला येऊन सुद्धा त्यांनी उत्तर भाजपला द्यायचा प्रयत्न केला. मागच्या वेळी त्यांनी आपण हनुमान भक्त आहोत असं म्हणत एका वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलेलं होतं, पण ते लोकांच्या घशी उतरलेलं दिसत नाहीये. त्यामुळं आता या सगळ्यातून केजरीवाल कसे सावरतायत हे आपल्याला बघावं लागेल. केजरीवाल यांचे जुने सहकारी आणि आता जे स्वराज अभियानाच्या अंतर्गत एक स्वतंत्र काम करतायत त्या योगेंद्र यादव यांची सुद्धा रिॲक्शन या सगळ्या सगळ्या निकालावरती महत्त्वाची आहे. जाता जाता बघा की त्यांनी या सगळ्या निकालाबद्दल नेमकं काय म्हटलेलं आहे आणि तुमच्या कमेंट्स याच्या संदर्भातल्या आवर्जून कळवा.
दिल्ली में सत्ता परिवर्तन है, इस परिणाम से क्या नतीजे निकालने चाहिए? मैं इस सारी बात को तीन सूत्र में कहता हूं। ये एक धक्का है, एक सबक है, संभावना। धक्का किसके लिए? धक्का सिर्फ आम आदमी पार्टी के लिए नहीं है, धक्का आम आदमी पार्टी के लिए है, उन तमाम लोगों के लिए है जो एक वैकल्पिक राजनीति की संभावना इस देश में देख रहे थे, और पूरे ऑपोजिशन के लिए।
आम आदमी पार्टी के लोग कह सकते हैं कि देखिए दस साल के बाद चुनाव हारे, थोड़े से मार्जिन से हारे हैं, पांच परसेंट का मार्जिन है, सीटों में भले ही बड़ा दिख रहा हो, ये बात सच है। लेकिन जब आपके शीर्षस्थ नेता चुनाव हार जाए, जब आप सब कुछ कोशिश करने के बाद चुनाव हार जाएं और जब आपने अपनी राजनीति का आदि और अंत केवल चुनाव बना दिया हो, तो ऐसे में यह हार सिर्फ चुनावी हार नहीं, इससे कहीं ज्यादा है। ये आम आदमी पार्टी के भविष्य पर एक सवालिया निशान खड़ी करती है। गुजरात में सफलता मिल नहीं सकती, हरियाणा में ब्रेक थ्रू मिला नहीं है, अब ले दे के सहारा सिर्फ पंजाब का होगा। दिल्ली में आम आदमी पार्टी को हरा के बीजेपी संतुष्ट नहीं हो, अब वो पार्टी तोड़ने की कोशिश करेगी, उसके लिए हर जायज नाजायज तरीके का इस्तेमाल करेगी। ऐसे में पार्टियां बचती हैं संकल्प वाले कार्यकर्ताओं से, अपने आदर्श से, अपने सिद्धांतों से। लेकिन आदर्श और सिद्धांत को छोड़ने के बाद पार्टी कैसे बचेगी, ये एक सवाल खड़ा होता है। चुनौती उनके लिए भी है, धक्का उनके लिए भी है जो आम आदमी पार्टी के साथ नहीं है, हमारे जैसे लोग। लेकिन जो विकल्प की राजनीति का सपना लेके एक समय इसके साथ जुड़े थे, वो सपना बहुत पहले ही छोड़ दिया गया था। राजनीति में नैतिकता की बात दो हज़ार पंद्रह सोलह तक छोड़ दी गई थी। उसके बाद आम आदमी पार्टी ने एक कम से कम एक बेहतर गवर्नेंस, गुड गवर्नेंस का मॉडल पेश करने की कोशिश की। आज वो हार गए हैं, लेकिन इस बात को स्वीकार करना चाहिए कि उन्होंने शिक्षा में और स्वास्थ्य में पिछली सरकारों से बेहतर काम किए, लेकिन वो काफी नहीं। सबक ये है, धक्का आज जो है वो इसलिए कि वो जो एक बहुत बड़ी संभावना आज से दस बारह साल पहले खड़ी हुई थी, जिसके लिए देश में हजारों लाखों लोग खड़े हुए थे, जिसमें से कई लोग फिर भी चिपके रहे, टिके रहे, वो कहीं एक डेड एंड पे पहुंच गया है। धक्का तमाम ऑपोजिशन के लिए है, इसमें कुछ मजा मत लीजिए। मैं जानता हूं कुछ लोगों को लगेगा चलो हार गए बहुत अच्छा हुआ, मजा लेने का समय नहीं, क्योंकि बीजेपी इस देश में टोटल डोमिनेंस चाहती है और आज के चुनाव परिणाम से बीजेपी की टोटल डोमिनेंस का जो एक मिशन है वो आगे बढ़ा है। देश को, लोकतंत्र को, इस गणतंत्र को बचाने वालों की चुनौतियां बढ़ी हैं। इस धक्के से इंकार नहीं करना चाहिए। सबक क्या है? सबक ये नहीं है जो आपको टीवी वाले बताएंगे कि भाई रेवड़ी की राजनीति असफल हो गई। देखिए, रेवड़ी से ज्यादा बड़ी चीज होती है लड्डू, और ये जो लड्डू दिए जाते हैं उस पर सारा मीडिया चुप रहता है। ये जन कल्याणकारी जो योजनाएं हैं, चाहे वो शिक्षा की हो, स्वास्थ्य की हो, चाहे मुफ्त बिजली की योजना हो, महिलाओं को फ्री टिकट की योजना हो, सबक ये है कि उन्हीं योजनाओं के कारण आम आदमी पार्टी इतनी बची है। अगर उसको बाईस, तेईस, चौबीस जो भी सीट आती हैं वो आए आई, और अगर आज भी आम आदमी पार्टी को कोई तैयार बयालीस तैंतालीस परसेंट वोट मिल रहा है, जो छोटी बात नहीं है, वो इन्हीं योजनाओं की वजह से। तो दिक्कत ये नहीं है कि ऐसी जन कल्याणकारी योजनाएं गलत थी या जनता ने इन योजनाओं को रिजेक्ट कर दिया, बल्कि जनता केवल इससे संतुष्ट नहीं होती। जनता उसके बाद गवर्नेंस चाहती है, जनता उसके बाद बेहतर सड़कें चाहती है, जनता शायद पर्यावरण भी चाहती है, जनता साफ दिल्ली देखना चाहती है। और जब ये बहाना खत्म हो गया कि भाई एम सी डी हमारे पास नहीं, उसके बाद की दिल्ली की गंदगी जनता को बर्दाश्त नहीं होती है। तो जन कल्याणकारी एक दो योजना अच्छी, लेकिन इसके साथ साथ में सबक ये कि आपको बुनियादी ढांचे को इंप्रूव करना होगा। जनता आपको बहुत लंबा समय नहीं देती। दूसरा सबक कि बीजेपी का मुकाबला बीजेपी के मुहावरे में नहीं किया जा सकता। आम आदमी पार्टी कहती है भाई हम तो उनसे राम छीन लेंगे। आम आदमी पार्टी ने बीजेपी से ज्यादा हिंदू होने की कोशिश की, जिन सवालों पे बोलना चाहिए था उस पे चुप्पी रखी, चाहे वो दिल्ली दंगों में बात हो, चाहे वो बुलडोजर का सवाल हो, चाहे वो रोहिंग्या के सवाल हो। ऐसी ऐसी बातें कही जो मूर्खतापूर्ण थी, सिर्फ इसलिए कि भाई हिंदू का वोट मिल जाएगा बस। बीजेपी का विरोध आप बीजेपी की विचारधारा की चार दीवारी के भीतर रह के ही कर सकते हैं। आज के चुनाव परिणाम ने साबित कर दिया कि ये आपको एक चुनाव में मदद कर सकता है, दो पांच साल मदद कर सकता है, लेकिन अंततः अगर आपको देश बचाने की राजनीति करनी, पुख्ता विपक्ष की राजनीति करनी, तो आपको बीजेपी के इस लोकतंत्र विरोधी, भारत विरोधी विचार का विरोध करना होगा, खुल के आना होगा, बोलना होगा। संभावना संभावना ये नहीं है कि भाई आम आदमी पार्टी खत्म हो जाएगी, कईयों के लिए रास्ता निकल आएगा। मैं अनुरोध करता हूं, मैं हाथ जोड़ के अनुरोध करता हूं, इतनी छोटी बातों पे ना सोचिए। संभावना ये है कि विपक्ष की राजनीति एक नई शुरुआत कर सकती है। संभावना ये है कि अब वन अपमैनशिप का खेल शायद खत्म हो जाए कि भाई ये महाराष्ट्र में हार गए तो ये गुजरात, ये दिल्ली में भी हार गए। दिक्कत सिर्फ ये नहीं थी कि आम आदमी पार्टी और कांग्रेस दिल्ली में एक साथ मिलके नहीं, ये होना भी नहीं था, लोकसभा चुनाव में भी ठीक से नहीं चला था। वैसे भी आम आदमी पार्टी इंडिया गठबंधन का कोई बहुत अच्छा हिस्सा नहीं थी।
असली दिक्कत ये है कि इंडिया गठबंधन ही पूरा का पूरा महाराष्ट्र चुनाव के बाद से बहुत ढीला चल रहा है। संभावना ये है कि अब इस चुनावी धक्के के बाद विपक्ष एक दूसरे पर आरोप प्रत्यारोप, एक दूसरे की हार जीत पे मजा लेने की बजाय बैठ के सोचेगा। संभावना ये कि विपक्ष इस देश में ये जानेगा कि बीजेपी का मुकाबला सिर्फ चुनाव से छह हफ्ता पहले खड़े होकर नहीं किया जा सकता। अगर मुकाबला करना है पूरे पांच साल आपको जमीन पे रहना होगा। अगर मुकाबला करना है तो जनता के सामने एक विकल्प देना होगा, केवल आलोचना से काम नहीं चलेगा, आपको कुछ नया जनता के सामने पेश करना पड़ेगा। संभावना इस बात में कि बीजेपी का मुकाबला करने के लिए सड़क पे लहके राजनीति की शुरुआत करनी। अगर ये सबक सीख सकता है तो आज का दिल्ली का ये धक्का एक अवसर में बदल सकता है। आपदा अवसर में बदल सकती है, बशर्ते कि हम सीखने को तैयार। दिल्ली का आज का धक्का हमें सबक भी देता है, अवसर भी देता है।